नमस्कार, मी सुनीता पटाईत आपल्या हॅपी गार्डनिंगमध्ये स्वागत करते. आज मी आपणास कृष्णकमळबद्दल सांगणार आहे. कृष्णकमळला फेब्रुवारी महिन्यात आपण कृष्णकमळची रिपोर्टिंग करू शकतो. जर आपल्याकडे कृष्णकमळ बरेच दोन तीन वर्षे झाले असतील आणि त्याचे फार मुळे वाढले असतील, कुंडीच्या ड्रेनेज होलमधून मुळे आलेले असतील किंवा वरच्या साईडने सगळी मुळे दिसत असतील तर आपण त्याची रिपोर्टिंग करणे फार गरजेचे असते. कारण रिपोर्टिंग केली तर त्याची नव्याने वाढ होईल, नव्याने फुले येतील. यासाठी आपण फेब्रुवारी महिन्यातच, मार्च महिन्यातच हे काम केले पाहिजे. फेब्रुवारी मार्च महिन्यात हे कामे केले तर आपले कृष्णकमळ छान येते. हे पहा, ह्या बकेटमध्ये हे कृष्णकमळ होते आणि आता मी या मोठ्या बकेटमध्ये ठेवणार आहे, लावणार आहे. आणि हे कृष्णकमळ माझे दोन बकेटमध्ये होते आणि ते तुम्ही व्हिडिओमध्ये पाहिले असेल. माझे बरेच व्हिडिओ आहेत या कृष्णकमळचे आणि त्याची केअर कशी करावी, त्याचे जास्त फुले येण्यासाठी काय करावे असे बरेच काही व्हिडिओ आहेत. हे पहा, हे दोन माझे कृष्णकमळचे प्लॅन्ट आहेत. ते खूप आता दोन तीन वर्ष झाले आहेत, त्यांचे रूट बॉन्डिंग झालेले आहे आणि ते मला एक दोन कुंडीतून ते एकाच कुंडीत लावायचे आहे, कारण कुंड्यांची संख्या कमी करायची आहे, कारण आम्हाला घर शिफ्ट करायचे आहे पुढ पुढील काही महिन्यात. हे पहा, हे मी एका बकेटमध्ये लावत आहे आणि त्याला ड्रेनेज होल करणे गरजेचे असते आणि त्यावर खापरे टाका किंवा दगडाचे छोटे छोटे तुकडे टाकले तरी चालतील किंवा खापरे टा खापरे टाकले तरी चालतील. आणि हे नंतर त्याच्यामध्ये पाले पालापाचोळा टाका आणि पालापाचोळा टाकल्यानंतर आपण तयार केलेली गार्डन सॉईल हे आपण टाकू शकतो. एक हिस्सा वाळू, एक हिस्सा कंपोस्ट आणि एक हिस्सा गार्डन सॉईल असे आपण सॉईल मिक्सर तयार करून ह्या पॉटमध्ये आपण टाकू शकतो. काही थोडे मिश्रण टाका आणि नंतर हे मिश्रण टाकल्याच्या नंतर आपण आपले हे प्लॅन्ट आपल्या हिशोबाने आपण जसे बसेल तसे टाकून घ्या, कारण त्याचे बरेच मुळे खरा काढलेले आहेत. मोठे मोठे मुळे ठेवा, लहान मुळ्या काढून टाकल्या तरी चालतील, कारण त्याने एवढा काही फरक पडणार नाही. पण मोठ्या मुळ्या असतील त्यांना काही विजा करू नका, म्हणजे आपले झाड खराब होणार नाही. हे पहा, हे असे मी हे दोन्ही छोटे छोटेच करून घेतलेले आहेत. त्याची माती भरपूर काढलेली आहे आणि आता आपण नवीन फ्रेश माती यामध्ये टाकत आहोत. आपली नवीन फ्रेश माती आपल्याच कुंड्यामधील माती जर आपण उन्हाला ठेवली, तीन चार दिवस चांगली त्याला ऊन दिले तर ती माती चांगली उपजाऊ होते. त्यासाठी आपण उन्हाळ्यात आपल्या गार्डनमधील माती उपजाऊ करण्यासाठी त्याला चांगले ऊन द्या. आणि हे पहा, सपोर्टसाठी मी हे सपोर्ट केलेलं आहे आणि ह्या सपोर्टला आपण आता हे असे आपले कृष्णकमळ लावून घेणार आहोत. आणि ही अशी रिपोर्टिंग केल्याच्या नंतर मग आपल्या कृष्णकमळाला चांगली वाढ होण्यास सुरू होईल आणि चांगले फुले येतील. आता कृ कृष्णकमळचा डॉर्मन्सीचा पिरियड संपलेला आहे आणि त्याला आता फुले येण्यास, त्याची वाढ होण्यास सुरू होते. हा जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर बेल आयकॉन दाबा, म्हणजे तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओची नोटिफिकेशन मिळेल. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.